महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे हे भाजपचं सरकार आल्यानंतर आजारी पडले असतील, त्यामुळे ते आंदोलन करत नाही असा टोला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी लगावलाय. महायुतीचं सरकार आल्यानंतर आता पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्री करणार असल्याची चर्चा आहे, असंही रोहित पवार यांनी म्हटलंय. माध्यमांशी संवाद साधताना रोहित पवारांनी राज्यातील अनेक घडामोडींवर भाष्य केलंय. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव हे ईव्हीएम मशीन विरोधात सध्या पुण्यामध्ये आंदोलन करतायत. याबाबत प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना खोचक टोला लगावलाय. बाबा आढाव यांच्यासारखे खरे सामाजिक कार्यकर्ते लोकशाही वाचवण्यासाठी आंदोलन करत आहेत, मात्र दुसरीकडे भाजपचं सरकार आल्यानं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आंदोलन करत नाहीत, ते आजारी असतील त्यामुळे आराम करत असतील, असा खोचक टोला रोहित पवार यांनी लगावलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.